Mother of pearl.
अच्छा.
तर मदर ऑफ पर्लपासून हे बनलेले कार्विंग करून नेकलेस बनवला गेला आहे.
अच्छा, हे
हे पण 22 कॅरेट सोन्यामध्ये सेट केले गेले आहेत. हे आहेत रिअल कल्चर मोती आणि रिअल एमरल्ड म्हणजे पाचू. या कॉम्बिनेशनमध्ये हे वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
हे मोती आणि पोवळं कॉम्बिनेशन आहे.
पोवळं कॉम्बिनेशनमध्ये.
खूप सुरेख आहे.
त्याच्यावरच्या इयरिंग्स हे तुम्ही पाहू शकता.
हे
एमरल्ड, पाचू आणि माणिक असे दोन्ही एकत्र कॉम्बिनेशनमध्ये हे नेकलेस बनवले आहे.
हां.
याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी बनवल्या जातात. मोत्यांमध्ये 22 कॅरेट सोन्यामध्ये हे झुमके आहेत.
अच्छा. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. सुप्रसिद्ध आणि या व्यवसायात खूप जुने असलेले लागूबंधु यांच्या ज्वेलरी शॉपमध्ये आज आपण आलेलो आहोत. मार्केटमध्ये लागूबंधु मोतीवाले असं यांचं नाव आहे. तर आज आपण मोत्यांचं कलेक्शन पाहणार आहोत आणि त्यापेक्षाही वेगळं कलेक्शन आज आपण पाहणार आहोत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दादर वेस्टला अगदी 5 मिनिटाच्या डिस्टन्सवर, वॉकेबल डिस्टन्सवर हे शॉप आहे. आपण सुविधाच्या इथून पुढे आलो की आपण सिग्नलला रोड क्रॉस केला की आपण जातो रानडे रोडला. आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला NC Kelkar रोडला. या ठिकाणी आपल्याला टायटनचं शोरूम दिसतंय, उसाचं गुराळ आहे, पर्सचं एक शॉप आहे आणि त्याच्याच बाजूला हे लागूबंधु शॉप आहे आणि त्याच्याबरोबर अपोजिटला आहे दादर इम्पोरियम आणि रूपसंगम हे साडीचं showroom. Hi, hello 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 madam, hello. 1936 साली याची स्थापना झाली, म्हणजे जवळजवळ 88 वर्ष पूर्ण झालेली आहेत. यांच्या बऱ्याच ब्रांच आहेत. आपण आलेलो आहोत दादर ब्रांचला. यांचं Timing आहे सकाळी 11 ते रात्री 8 आणि मंडेला हे शॉप बंद असतं. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव मिलिंद दवेरे.
आज आपण मोत्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. मोत्यांव्यतिरिक्त पण या ठिकाणी काय काय आहे?
मोत्यांच्या व्यतिरिक्त आपल्याला मोत्यांमध्ये आपल्याला लोचन पॅटर्नमध्ये काही नेकलेस आहेत.
काही पारिजातक डिझाईन तुम्हाला पाहायला मिळतील, काही कॉम्बिनेशनमध्ये आहेत, मोती पोवळं कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, माणिकपासून मोती पोवळं असे कॉम्बिनेशनमध्ये काही नेकलेस सेट आहेत, बँगल्स पाहायला मिळतील, इयरिंग्स तुम्हाला पाहायला मिळतील.
अच्छा. अच्छा.
अशा वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला ह्या शॉपमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
मोत्या व्यतिरिक्तही अजून बरंच काही आज आपण पाहणार आहोत.
हां, म्हणजे कॉम्बिनेशनमध्ये डिझाईन्स तुम्हाला त्याच्यामध्ये गोल्ड सेटिंग असलेले मोती जे ऑर्नामेंट्स मोत्याचे किंवा माणिक पाचू ह्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त असलेल्या दागिने तुम्हाला पाहायला मिळतील.
ओके. अच्छा. ओके, ठीक आहे, बघूया आपण. आपण किती वर्ष इथे कार्यरत आहात?
मला जवळ 16 वर्ष पूर्ण झाले ह्या लागोपाठ.
16 वर्ष.
हे आहेत रिअल कल्चर मोती आणि रिअल एमराल्ड म्हणजे पाचू.
अच्छा.
या कॉम्बिनेशनमध्ये हे वेगवेगळे डिझाईन्स आम्ही बनवलेले आहेत, तुम्हाला पाहता येईल.
अच्छा. ओके.
म्हणजे याच्यामध्ये लॉकेट मोठे असं म्हणजे राऊंड करून नेकलेस शॉर्टमध्ये तुम्हाला डिझाईन्स गळ्याबरोबर छान दिसतं साड्याबरोबर.
राहू दे. अच्छा, नाही काढलं तरी चालेल असं. छान आहे. आणि त्याच्याबरोबर हे इयरिंग्स येणार आपल्याला.
त्याच्याबरोबर त्या मॅचिंग त्याला इयरिंग्स बनवलेले आहेत.
अच्छा. काय प्राइस आहे ह्याची?
ह्याची साधारणतः अप्रॉक्सिमेटली प्राईस बसेल एक अंदाज साधारण म्हटलं तर एक हां, तीन टोटल पूर्ण सेट 3.5 ते 4 लाखाच्या जवळपास जाईल.
पण हा अंदाज आहे. ओके.
हो.
पण मग हे सोन्यामध्ये बनतं पूर्ण?
हां, हे 22 कॅरेट सोन्यामध्ये सगळं, 22 कॅरेट सोन्यामध्ये, 22 कॅरेट गोल्ड आणि हॉलमार्क आहे तुम्हाला.
22 कॅरेट सोन्यामध्ये. ओके. अच्छा, हॉलमार्क आहे. हे सुंदर आहे, नाजूक एकदम.
हां, हे लोचन पॅटर्न, ह्याच्यामध्ये तुम्हाला बँगल्स पण डिझाईन्स पाहायला मिळेल.
अच्छा. अच्छा.
हे फुलं खूप छान याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि कमीत कमी लाईट वेट गोल्डमध्ये.
या बँगल्स आहेत ज्या मी आता घातलेल्या आहेत.
ह्या सेम ह्या जे तुम्ही इथे घातल्या त्याच्यामध्ये फक्त पाचवी वापरले गेले आहेत.
अच्छा.
त्याच्यामध्ये सेट फक्त मोती आहे, पाचू आणि मोती असं कॉम्बिनेशन केलं आहे.
ह्याच्यामध्ये फक्त.
तुम्ही जर सेट घातला त्याच्यामध्ये आणि लाईट वेट येतं, साधारणतः एक 22 ग्रॅम, 22 ग्रॅम, 25 ग्रॅममध्ये हे नेकलेस बनतात कमी वेटमध्ये.
ओके. अशा सुंदर बँगल्स आहेत त्याच्याबरोबर. अच्छा, कमी वेटमध्ये सुद्धा होतं. हे सुंदर असे इयरिंग्स आहेत.
हो, ह्याचे स्मॉल ह्याच्यामध्ये तुम्हाला सेटवरती इयरिंग्स पाहता येतील.
खूप छान आहे. आणि हा अगदी वेगळा वाटतोय.
हां, हा वेगळा म्हणजे मोत्याचा शिंपला असतो एक मदर ऑफ पर्ल, तर मदर ऑफ पर्लपासून हे बनलेले कार्विंग करून नेकलेस बनवला गेला आहे.
अच्छा. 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 हे इयरिंग्स.
हे पण 22 कॅरेट सोन्यामध्ये सेट केले गेले आहेत.
ओके.
खूप छान आहे पॅटर्न.
काय प्राइस असेल तर याची अंदाजे?
याची पण साधारणतः एक अंदाज प्राईस बसेल एक विथ नेकलेस वगैरे घ्यायला गेला तर साधारणतः एक 80 ते 2 लाखाच्या जवळपास जाईल.
अच्छा.
हो,
खूप सुंदर आहे. खूप कमी कलेक्शन आपण इथे आत्ता पाहतोय, पण आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे, हो ना?
येस, हो, व्हरायटी आहे. हे बकुळी कलेक्शन आहे. याच्यामध्ये मोती, नुसते मोती वापरून पण डिझाईन बनवलं जातं. हे सोन्यामध्ये पण नुसतं बनतं आणि हे मोती, हां, आणि हां, हे मोती वापरून हँगिंग असं बनवलं आहे बकुळी पॅटर्नमध्ये.
अच्छा, सोन्यामध्ये पण नसतं बनतं आणि हे मोती आहेत याच्यामध्ये. अगदी छोटे छोटे मोती आहेत.
याच्यावरती स्मॉल साईजचे इयरिंग्स, हे पण लाईट वेटमध्ये बनतं, साधारणतः एक 20-25 ग्रॅममध्ये बनतं.
आणि हे अगदी स्मॉल इयरिंग्स आहेत. आणि हल्ली हल्ली मुली असंच जास्त प्रेफर करतात.
त्याचबरोबर जास्त वापर, हे जास्त चालणारं आमचं डिझाईन, म्हणजे रेग्युलर लोक आवडतं, म्हणजे हे डिझाईन्स आवडणारे नाजूक साजूक आहे.
हो. आवडतं नाजूक साजूक. हे पण तसंच आहे.
त्यामध्ये मोती पोवळं कॉम्बिनेशनमध्ये पण आहे, पोवळं कॉम्बिनेशनमध्ये.
हे मोती आणि पोवळं कॉम्बिनेशन आहे. खूप सुरेख आहे.
हां, त्याच्यावरच्या इयरिंग्स हे तुम्ही पाहू शकता, मॅचिंग सेम साईज.
हे इयरिंग्स आहेत.
आणि ह्या बँगल्स आहेत त्याला मॅचिंग.
ह्या बँगल्स आहेत. एक बँगल्स काढून दाखवता का?
त्याच्या नुसत्या मोत्याच्या, हां,
अशी सुंदर बँगल्स आहे, मोती आणि पोवळं.
हो, नुसतं मोत्याचं पण ह्या साईज पॅटर्नवरती बनवू शकतो आपण.
अच्छा, आपण याला आपण कस्टमाइज पण करून देता ना?
हो, कस्टमाइज तुमच्या साईजप्रमाणे किंवा अजून वेगळं डिझाईन हवं असेल किंवा फुलं हे साईज कमी हवी असेल तसे करून देतो आम्ही त्या साईजप्रमाणे.
हां. अच्छा.
आणि आपल्या साईजप्रमाणे मेक टू ऑर्डर करून मिळेल.
ओके. ओके. खूप छान आहे डिझाईन.
हे रिअल कल्चर मोत्यामध्ये तणमणी आहे.
अच्छा.
हां, तणमणी याच्यामध्ये पुणेरी कोड म्हणतात. हे पुणेरी कोड टाईप त्याच्यात लाल खडा, सफेद खडा असे यूज करून बनवले जातात.
अच्छा. खूप सुंदर आहे पेंडंट.
याच्यामध्ये हो सुंदर लहान मोठी साईज मोत्याची 3 पदर, 4 पदर, 6 पदर जशी आहे त्याप्रमाणे बनवून घेऊ शकतो आपण.
ओके. आपल्याला पाहिजे तसं. ओके. इयरिंग्स आहेत.
हो, त्याच्याप्रमाणे हे इयरिंग्स सेटवरती.
अच्छा, काय अंदाजे प्राईस असेल याची तरी?
याची साधारणतः इयरिंगची प्राईस जाईल एक अंदाज एक साधारणतः म्हटलं तर एक 35,000च्या आसपास, 35,000 to 40,000.
okay.
पूर्ण तुम्ही सेट घ्यायला गेलात तर साधारणतः एक 1.5-2 लाखाच्या जवळपास जाईल.
ओके.
आणि त्याचप्रमाणे हे पण तणमणीच आहे, पण त्याला फॅन्सी बनवलं आहे.
फॅन्सी बनवलेलं आहे.
पिकॉकचं वगैरे डिझाईन्स असं बनवून त्याच्यावरती इयरिंग्स मॅचिंग असं केलं आहे.
अच्छा.
हे पण ॲक्च्युली हां मॅचिंग त्याला होऊ नाही आहे, पण मिसमॅच थोडं आम्ही त्याला करून ते लावू शकतो, कारण त्याला बनलं आहे, पण त्यांना आवडलं तर ह्याच्यावरती ते होऊ शकतात.
हे याचे मॅचिंग आहेत का? नाही. नाही ना? मिसमॅच करून घेऊ शकतो. अच्छा. अच्छा.
तसंच ह्या डिझाईनवरती पण आहेत मॅचिंग तसं इयरिंग्स. हे पण जरा फॅन्सीमध्ये बनवलं आहे.
ओके.
हे पुणेरी कोड आहे, हे पुणेरी कोड आहे.
फॅन्सीमध्ये आहे. अच्छा, हे वेगळं आहे एकदम.
हे तुम्हाला व्हाईटमध्ये एकाच कड्यामध्ये, याच्यामध्ये मागे साईजप्रमाणे वेगवेगळे मोती म्हणजे कलर वाईज काही व्हाईट कलर किंवा मोतिया कलर असे 2-3 कलरमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता.
एकाच ह्याच्यामध्ये आहे. अच्छा. हा सेटच आहे ना?
त्याप्रमाणे हा सेट पूर्ण, हे पूर्ण सेट.
सेटच आहे. अच्छा, याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या, हो ना?
हां, आपल्याला म्हणजे रेग्युलर चालणारे पॅटर्न ही तणमणी तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या लागूबंधूमध्ये.
ओके.
ही रिअल माणिक रुबी म्हणतात त्यांना इंग्लिशमध्ये.
अच्छा. रुबी.
हे 22 करोड सोन्यावरती सेट करून असे नेकलेस बनवले जातात.
अच्छा, हा सेट आहे ना?
हा पूर्ण सेट आहे.
अच्छा.
साधारणतः सोनं याच्यामध्ये यूज केलं जातं एक 16-17 ग्रॅम, 18 ग्रॅम.
अच्छा. आणि हे कशामध्ये?
हे एमरल्ड, पाचू आणि माणिक असे दोन्ही एकत्र कॉम्बिनेशनमध्ये हे नेकलेस बनवले आहेत.
हां.
याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी बनवल्या जातात. तुम्हाला पाहिजे असेल जरा ब्रॉड आणि गळ्याबरोबर असतं.
हे हेवी वाटतंय.
हां,
हां.
हे चोकर टाईप थोडं गळ्याबरोबर असं बनवलं गेलं आहे हेवी.
चोकर टाईप आहे. हां. अच्छा, इयरिंग्स आहेत का याच्याबरोबर?
याच्यामध्ये नाजूक पण बनवलं जातं. हां, हे पूर्ण सेट आहे ज्याचं.
अच्छा.
हा नुसतं एमरल्डमध्ये पाहायला मिळेल.
अच्छा. हे पण खूप छान आहे.
याच्यामध्ये तुम्हाला हा जर हेवी आहे, याच्यापेक्षा नाजूक पण पाहायला मिळतील. तसंच तुम्ही खाली बघितलं तर कॅमेरा खाली बघा, मी तुम्हाला पाहायला मिळेल एमरल्डचे पण काही नेकलेस आहेत.
अच्छा. अच्छा. हे असं पण कलेक्शन आहे.
हां हां, हे कलेक्शन माणिक
अच्छा.
पाचू.
माणिक आणि पाचू.
हो हो, हे मोती पोळं.
हे मोती पोवळं आहे. असे खूप डिझाईन्स आहेत. हे फक्त मोत्यामध्ये आहेत.
नुसतं पोळ्यामध्ये पण पाहायला मिळेल.
नुसत्या पोळ्यामध्ये पण आहे.
हे बघा, हे नुसतं पोळ्यामध्ये.
Wow, हे खूप सुंदर आहे, छान आहे.
हां, हे बकुळी पॅटर्न आहे. तसंच
बकुळी पॅटर्न. अच्छा, काय प्राइस आहे याची?
हे लाईट वेट आहे. साधारणतः याची किंमत जाईल, वजन आहे 13 ग्रॅम वगैरे 770.
ओके.
अप्रॉक्सिमेटली 1.5 लाखाच्या, 1 लाखाच्या जवळपास बसेल.
अच्छा, खूप छान कलेक्शन आहे.
विथ इयरिंग्स 1.5 लाखाच्या जवळपास.
अच्छा, इयरिंग्स विथ.
हे पण मोतीच आहेत. ही साऊथ पल आहेत. साईज जरा मोठी आहे साऊथ मोत्याची, त्यामुळे ह्या त्याच्यामध्ये बनवलेले हे मोत्याची माळ आहे, धाग्यामध्ये बनवले आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे रिअल कल्चर मोत्यामध्ये सोनं कॉम्बिनेशन असं अल्टरनेट मोत्याची माळ आहे.
अच्छा.
हे तुम्ही साईजप्रमाणे बनवून देऊ शकतो किंवा तयारमध्ये आपल्याला आहेत.
ओके.
हे नवग्रह, आपल्या नवग्रहासाठी फेमस होत जेम स्टोन, जेम शोरमा तुम्हाला वरती फर्स्ट फ्लोअरला आम्हाला डायमंड सेक्शनला तुम्हाला पाहायला मिळेल.
अच्छा.
जेम स्टोन आम्ही ठेवतो. त्यातले हे नवग्रह, नवग्रहामध्ये ह्या माळा येतात.
अच्छा.
ही माळा तयारमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
अच्छा. अच्छा.
ह्याप्रमाणे साईजप्रमाणे, साईज काय हवा स्टोनचा त्याप्रमाणे तुम्हाला बनवून मेक करून मिळेल किंवा तयारमध्ये अवेलेबल आहेत.
बनवून मिळते. ओके.
त्याचप्रमाणे हे व्हरायटी आहेत काही रिअल बसरा म्हणून येतात. रिअल बसरा खाका मोती, नॅचरल मोती म्हणतात सगळ्यात बसरामध्ये.
अच्छा. ओके.
त्याच्यापासून बनवलेले सोन्यामध्ये शॉर्ट गळ्याबरोबर हां, हे पण पाहायला मिळेल.
अच्छा, भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे.
ही चिंचपेटी जुनी एक फेमस, हां, चिंचपेटी ही सोन्यामध्ये हे गादीवरती सेट केलेले आहेत.
जुनी चिंचपेटी. गादीवरती.
हां, बेससाठी ही चिंचपेटी म्हणून फेमस आहेत.
बेससाठी ना? अच्छा. ओके.
ह्या त्याप्रमाणे नेकलेस वगैरे सोन्यामध्ये पण बनवलेले आहेत. काही माणिकमध्ये माळा, माणिक हे बीड्स आहेत, त्यापासून माळा बनवलेल्या आहेत.
अच्छा. ओके.
त्यामध्ये तुम्हाला पाहायला हे मोत्याचे डिझाईन्स, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सेपलेस मोती, हां, हे एमरल्ड्स आहेत माळा.
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, शेप वेगळा आहे. बरंच कलेक्शन आहे.
हां, हे कलेक्शन हे माणिकच्या बीड्सपासून बनवलेली, पोवळ्याचं कार्विंग केलेलं.
ओके.
हे पोळ नॅचरल कोरल आहे, पोवळं म्हणतात त्याला. त्याच्यातून कार्विंग करून एक गुलाबाचं फूल बनवलं आहे, त्यापासून हे डिझाईन माणिकचं बनवलं आहे.
अच्छा. ओके.
बघा, तुम्हाला छान डिझाईन व्हरायटी पाहायला मिळेल असं बघा.
अच्छा, बरंच मोठं आहे. काय प्राईस असेल याची अंदाजे?
हां, अंदाजे तुम्हाला प्राईस सांगतो मी. एक अप्रॉक्सिमेटली जे प्राईस बसेल साधारणतः एक 3 लाख जवळपास जाईल.
अच्छा.
हां, नॅचरल रुबीज, नॅचरल कोरल, हे धाग्यामध्ये आणि सोन्यामध्ये यूज केलेलं आहे, वापरलेलं आहे.
ओके, सुंदर आहे. खूप छान आहे.
त्याचप्रमाणे पोळ्याच्या माळा, म्हणजे कारवार याच्या साईडला ते हे लोक जास्त वापरले जातात. असे पोळ्याच्या माळा, त्याच्यामध्ये रुद्रघाट असे ते बनवून हे डिझाईन बनवले गेले आहेत पोळ्याच्या माळ्यामध्ये.
साऊथमध्ये. अच्छा.
हे मोती माणिक पाचू ह्याच्यामध्ये बाजूबंद बनवले गेले आहेत.
अच्छा, बाजूबंद आहेत. वाव.
वेगवेगळ्या डिझाईन्स आणि खाली हँगिंग मोती ठेवून मस्त.
हे नेकलेससारखं पण वापरू शकतो का?
हां हो, चोकर म्हणून मग तुम्ही वापरू शकता.
नेकलेससारखं वापरू शकतो? चोकर म्हणून पण वापरू शकतो.
गळ्याला बसेल चोकर म्हणूनही वापरू शकता.
खूप सुंदर आहे. तरी किती असेल अंदाजे प्राईस?
साधारणतः प्राईस बसेल ह्याची अप्रॉक्सिमेटली एक नेकलेसची प्राईस आहे साधारणतः 3.5 लाखापर्यंत बसेल.
3.5 लाख.
3 ते 3.5 लाख साधारणतः स्टार्टिंग याची 2-2.5 लाखापासून सुरुवात आहे.
अच्छा. ओके.
तुम्हाला 3-3.5पर्यंत तुम्हाला ते डिझाईन्स तुम्हाला म्हणजे बनवून पण देऊ शकतो किंवा तयारमध्ये आपल्याकडे आहेत अवेलेबल.
अच्छा.
त्याचबरोबर मोत्याच्या बांगड्या, ब्रेसलेट आहेत माणिक पाचूमध्ये.
हं, हं, हं.
माणिकमध्ये लाईट वेटमध्ये तुम्हाला बँगल्स पाहायला मिळेल. माणिक हो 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 असं कॉम्बिनेशनमध्ये तयार केलं आहेत का नुसते माणिकमध्ये पण तुम्हाला डिझाईन्स पाहायला, नुसत्या पाचोमध्ये पण पाहायला मिळेल.
प्रत्येकामध्ये प्रत्येक वस्तू आहे, मोती, पाचू, माणिक सगळ्यामध्ये कॉम्बिनेशनमध्ये जसं पाहिजे तसं मिळेल आणि पूर्ण गॅरंटी.
मोती पोळ्यामध्ये पण काही बँगल्स आहेत, रेग्युलर चालणारे डिझाईन्स रेग्युलर.
हो ना, पूर्ण गॅरंटी, फुल गॅरंटी.
हां, फुल गॅरंटी. हां, हे आपल्या ब्लू सफायरमध्ये, ब्लू सफायर म्हणजे शरणीचा खडा, त्यापासून एक बनवलेल्या कमीत लाईट वेटमध्ये पण बँगल्स तुम्हाला पाहायला मिळेल.
हे पण छान आहे, नाजूक साजूक.
ह्याचे ॲस्ट्रॉलॉजी पर्पजचे काही संबंध नाही आहे, निर्मित कोणीही वापरू शकतो, कारण हे स्किन टच वगैरे काही नसतात आणि बारीक स्टोन यूज केले असल्या कारणाने तुम्ही कोणीही वापरू शकतो.
नाही, कोणी वापरू शकतं. अच्छा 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 अच्छा. आणि हे तर फेमस आहे आपलं, हो ना, मोत्या.
हां, हे मोत्याची नथी आहे, रिअल कल्चर मोत्यामध्ये.
पूर्वी आई आजी अशीच नथ वापरायचे, आत्ता नाजूक नाजूक नथ आल्या.
हो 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 हां, ह्याच्यामध्ये पण काही वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला मोत्याच्या नथीच्या पाहायला मिळतील.
ही हेवी पण आहे. अच्छा, डिझायनर पण असतील.
हां, म्हणजे डिझाईनमध्ये काही पुणेरी नथी म्हणतात, काही ब्राह्मणपदी नथ येते सोन्यामध्ये, 22 कॅरेट सोन्यामध्ये.
अच्छा, हे
याच्यामध्ये मोती सेट पण वेगवेगळे असते, व्हाईट मोती, येलोश मोती.
अच्छा, थोडंसं येलोइश पण दिसतात, हे एकदम व्हाईट दिसतात.
हां, हे मोती या कलर येतात, काय व्हाईट मोती येतात.
हां.
त्याच्यामध्ये मधला खडा लाल किंवा व्हाईट असं पण वापरून तुम्ही किंवा ग्रीन वापरून तुम्ही बनवून घेऊ शकता.
अच्छा, तरी किती वजन असतं ह्याचं, वेट?
साधारणतः स्टार्टिंग साधारणतः एक 2-2.5 ग्रॅम, 3 ग्रॅम असं सोन्यामध्ये हे बनवले जातात.
अच्छा.
अप्रॉक्सिमेटली त्याची प्राईस बसेल, एक अंदाज घ्यायला गेलात ना, साधारणतः एक त्याची प्राईज 2,500-3 हजार, 4 हजारपासून सुरुवात आहे.
हां, ओके.
8,000, 10,000, 15,000 अशी प्राईज आहे. मोठी नथ गेली तर 15-20 हजाराच्या आसपास जाते.
मोठी.
हो हो हे मोठेत मोठे नथ गेले गेलात ना तर जास्त बसेल वजन थोडं.
हम्म हम्म हम्म.
हे मोत्यांमध्ये 22 कॅरेट सोन्यामध्ये हे झुमके आहेत, तुम्ही बघू शकता.
अच्छा, हे काय वेट असेल तरी?
याच्यामध्ये एक साधारणतः 6-7 ग्रॅम वजन असतं याच्यामध्ये, कमीत कमी 5 ग्रॅममधून स्टार्ट होतं.
6-7 ग्रॅम. अच्छा, 5 ग्रॅममध्ये पण होतं.
हां, याच्यापेक्षा पण लहान होतं, लहान मिळू शकतात, पण ते नेक्स्ट ऑर्डर छोटे साईजचे करून घेतले तर.
अच्छा, ह्याच्यामध्ये पेक्षा लहान पण होतं. ओके.
अवेलेबल स्टॉक हा ह्या साईजमध्ये आहे, या वजनामध्ये आहे.
अच्छा अच्छा.
याच्यावर डबल झुमके येतात.
असे जबल झुमके आहेत.
अच्छा, ते पण साधारण 3-4 ग्रॅममध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. ह्याच्यात तर सोनं जास्त लागतं हे, कारण सेटिंगमध्ये स्टोन यूज केले सिंथेटिक वगैरे, त्याच्यामुळे ह्याचं वजन 10 ग्रॅम, 11 ग्रॅम असं तुम्हाला पाहायला मिळेल.
हां हां. ओके. आणि हे?
हे आहेत मोत्यांमधील हँगिंग किंवा कलर स्टोन यूज करून ते बनवले गेले आहेत.
हां,
हे पण छान तुम्हाला एक चंद्रकोर पॅटर्न, याच्यातून साधारणतः एक 10-12 ग्रॅम, 11 ग्रॅम.
काय वेट असेल तरी ह्याचं? अच्छा, मग कितीपर्यंत जातात 10 ते 12 ग्रॅमचे अंदाजे?
ह्याचे साधारणतः तुम्ही बजेट घ्यायला गेलात ना, अंदाजे तुम्हाला पाहायला मिळेल एक अप्रॉक्सिमेटली याची प्राईस बसेल साधारणतः 1 लाख च्या जवळपास, 1 लॅक 120, म्हणजे 1 लाख ते 1.5 लाखाच्या जवळपास याची एक प्राईस तुम्हाला पाहायला मिळेल.
हां हां. अच्छा, आपल्यावर पण डिपेंड आहे किती आपण घेतो तसं.
हां, मग त्याच्यापेक्षा कमी पण तुम्हाला व्हरायटी आहेत, ते पण डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळेल, कस्टमाइज पण करून मिळू शकतो.
अच्छा, कस्टमाइज पण करून मिळतात. तशाच या बँगल्स आहेत.
हां, त्याच्यामध्ये बँगल्स आहेत, तुम्हाला रेग्युलर नेकलेसवरती तुम्हाला डिझाईन्स पाहायला मिळेल सेम.
पाटली टाईप मोत्याचे ते पण बघायला मिळेल.
पाटली टाईप.
हे वेगळ्या डिझाईनमध्ये बनवलेलं आहे. हे गजरा पॅटर्नमध्ये थोडंसं डिझाईन्स आहे मोत्याचं.
अच्छा.
हां, हे पिचोडी म्हणतात, सोन्यामध्ये पिचोडी, ते मोत्यामध्ये पण पिचोडी बनवलेली आहे, खूप फेमस आहे.
सोन्यामध्ये पिचोडी. आपल्याकडे हा दागिना खूप फेमस आहे, पिचोडी. हे तरी किती वेट असेल अंदाजे याचं?
आता पिचोडीचं वजन तुम्ही याच्यामध्ये साधारणतः एक 19-20 ग्रॅम पाहायला मिळेल.
19 ते 20 ग्रॅम. अच्छा.
साधारण त्याचे पण 2.5 लाखाच्या आसपास प्राईस एक बँगल्सची वगैरे. ते साधारणतः जोडी तुम्हाला गेला एक 3.5 लाखाच्या आसपास जवळजवळ असेल.
ओके. अच्छा. भरपूर सेट या ठिकाणी आहेत, त्यापैकी मोत्याचा एक सेट मी ट्राय करून पाहिला, इयरिंग्स, नेकलेस आणि बँगल्स. मला तरी हा खूप आवडला. आपल्याला कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे आपल्याला पाहायला मिळेल. याच्यामध्ये माणिक, पाचू आणि मोती असं कॉम्बिनेशनमध्ये हे सेट बनवलं आहे. पिकॉकचा डिझाईन्स आहे.
अच्छा.
हे पण साधारण पिकॉकसारखं डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळेल, फक्त माणिक आणि मोती कॉम्बिनेशनमध्ये.
मोती.
हे जडावाचं म्हणजे पूर्वी असे दागिने यूज केले वापरले जायचे, हे हेवी, त्याप्रमाणे पेंडंट सेट आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
तसंच हे मदर ऑफ पर्ल माणिक असे यूज करून मस्त डिझाईन ते मध्ये कार्विंग करून बनवले गेलेले आहेत आणि ते 22 कॅरेट सोन्यामध्ये सेट केले.
हे खूप सुंदर दिसतं ना. Wow. अच्छा, पण मग हे पॉलिश करावं लागतं का रेग्युलर?
हां, पॉलिश करूनही मिळेल तुम्हाला.
मग इथे करून मिळतं.
हो, हां, इथे तुम्हाला पॉलिश करून
मग त्याचे वेगळे चार्जेस पॉलिशचे?
कंडिशन चांगलं असेल तर काय मी चार्ज घेत नाही, थोडं साधं ब्रशिंग करून देतो. आणि कंडिशन खराब असेल तर मध्ये चार्ज लागणार, कारण आपण ज्वेलरी वगैरे करतो, त्याचे चार्ज तुम्हाला द्यावे लागतील एक्स्ट्रा.
ओके. चार्ज लागणार. ओके. अच्छा. पण मग हे ठेवताना आपण जेव्हा ठेवतो, कॅरी करतो, तेव्हा काय काळजी घ्यावी लागते याची?
हां हां, बरोबर. काळजी म्हणजे एवढंच की तुम्ही वापरताना सांभाळून वापरावं लागेल तुम्हाला.
हां.
परफ्यूम वगैरे वापरायचं नाही त्याच्यावरती, म्हणजे घातल्यानंतर त्याच्यावर परफ्यूम मारू नये, कारण परफ्यूम मारल्यानंतर मोत्याला रिॲक्शन म्हणजे त्याच्यावरती वेगळा इफेक्ट होतो, त्यामुळे मोती काळपण होण्याची शक्यता असते, ते सांभाळायचं.
परफ्यूम. हां. हां. काळपट होण्याची शक्यता असते. हो.
आणि काढून ठेवते स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे, कारण ते घाम वगैरे लागलेला असतो त्याला.
हां, बरोबर.
त्यामुळे पाण्याचा अंश त्याच्यामध्ये गेला किंवा एखादा ॲसिड किंवा घाम त्या मोत्याला होत असल्या कारणाने मोती आतून काळपट होण्याची शक्यता असते, ते होऊ नये याची काळजी घ्यायची.
हां. ओके.
त्यासाठी स्वच्छ कॉटनचा कपडा घेऊन त्याच्यामध्ये स्वच्छ पुसून पॅक करून ठेवून द्यायचे, म्हणजे जनरली डबीमध्ये किंवा झिपलॉकमध्ये, कापसामध्ये असं तुम्ही व्यवस्थित ठेवलेत तर त्याला काही प्रॉब्लेम होत नाही.
अच्छा, डबीमध्ये किंवा प्लॅस्टिकमध्ये, कापसामध्ये मध्ये पण ठेवतात ना? ओके. म्हणजे प्रत्येक दागिना मोत्याचा.
प्रत्येक दागिना, ऑल दागिना मोत्या कुठलाही तुम्ही घेतला तर तुम्ही स्वच्छ करून, बरोबर.
ओके. अशाच प्रकारे ठेवायचं आहे.
हे पोळं आणि मोती कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला डिझाईन्स पाहायला मिळतील. हे द्राक्ष पॅटर्न आहेत.
अच्छा. हे रोज पॅटर्न आहे का वरचं?
कुठलं?
फर्स्टवाला पोळ्यामध्ये.
हां, पोळ्यामध्ये पोळ्यामध्ये कार्विंग केलेलं रोज पॅटर्न आहे.
अच्छा.
त्यामध्ये मोती पोळ्यामध्ये आहे. हे रथचक्र टॉप्स म्हणतात त्याला, पोळ्यामध्ये बनवले आहेत.
अच्छा.
असे आहेत हे डिझाईन्स. हे सरस्वती डिझाईन मोत्यांमध्ये आहेत.
हे किती ग्रॅममध्ये तरी होतं?
हे एक साधारणतः 5 ग्रॅम आहेत, 3 ग्रॅम आहेत, 2.5 ग्रॅम असे वेगळ्या वजनामध्ये पाहायला मिळेल.
अच्छा.
हे पोळ्यामध्ये काही आहेत.
अच्छा.
पोळ्यामध्ये तुम्हाला टिपिकल कुडी पाहायला मिळेल, जशी मोत्याची कुडी असते.
हे किती वेट असतं तरी ह्याचं?
साधारणतः एक 3-3.5 ग्रॅम वगैरे असे डिझाईन्स.
ओके. आणि हे अगदी छोटे छोटे.
हे मोत्याचे सिंगल स्टड रिअल कल्चर मोत्यामध्ये, हे रिअल बसरा मोत्यामध्ये पण पाहायला मिळेल.
अच्छा.
रिअल बसरा मोती आहेत नॅचरल.
हे कितीपर्यंत तरी अंदाजे होतं?
रिअल बसरा मोती जे गेला गेला तुम्हाला समजा 2 लाखाच्या जवळपास जाईल हे, 2-2.5 लाखापर्यंत जाईल.
किती? 2-2.5 लाख?
हां, आणि रिअल कल्चर मोत्यामध्ये तर कमी बसेल.
अच्छा. मग याच्यामध्ये डिफरंट काय असतो?
डिफरन्स एवढाच की हे नॅचरल मोत्यामध्ये यूज केले, बसरा मोती म्हणतात त्यांना.
अच्छा.
हां, हे मिळत नाही आता, हे पूर्वीचे आपल्याकडे आहेत त्यापासून हे बनवले गेलेले आहेत आणि हे रिअली मिळतात, म्हणजे जास्त मिळत असल्या कारणाने यांची व्हॅल्यू जास्त आहे, रेट जास्त पाहायला मिळेल.
ओके. अच्छा. जास्त आहे. ओके.
त्याचप्रमाणे हे कुड्या आहेत टिपिकल, जे आपण महाराष्ट्रीयन पॅटर्नमध्ये वापरले जातात. हे चंद्रकोर डिझाईन्स कानातले, हे पाचोमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
नऊवारीवर
हे टिपिकल कुड्याच मधले लाल खडा किंवा सफेद खडा वापरून, हिरवा खडा वापरून असं पाहू शकता तुम्ही डिझाईन्स.
बरेच डिझाईन्स आहेत.
हो, लाईट वेटमध्ये आहेत, साधारणतः 2.5-3 ग्रॅम, 4 ग्रॅम असे 5 ग्रॅम या वजनामध्ये बसवले जातात.
लाईट वेटमध्ये. अच्छा.
त्यामध्ये स्मॉल म्हणजे लहान लाईट वेटमध्ये हे पेंडंट सेट बनवले गेले आहेत.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये सरस्वती पॅटर्न आपण म्हणतो ना, पाठीवरची सरस्वती, त्याप्रमाणे हे डिझाईन बनवलं आहे बघा,
हं, हं, हं. अच्छा.
हे छान.
छान आहे.
हां, ह्याच्यावरती इयरिंग्स पण आहेत मॅचिंग. हे शिंपलामध्ये मोती असं एक साधारणतः याचे 3 ग्रॅम, 2.5 ग्रॅम असं सुरुवात आहे, 3-4 ग्रॅम.
साधारण हे किती वेट असतं? 3 ग्रॅम.
हे मोती लोचन पॅटर्नमध्ये माणे
3 ग्रॅममध्ये जर आपण घेतले तर किती होतं अंदाजे टोटल?
एक साधारण त्याची प्राईस बसेल एक अंदाज म्हटलं तर एक, हां, साधारणतः टोटल सेट पूर्ण जाईल साधारणतः एक 60,000च्या आसपास, 50-60 हजार असे आपल्या रेंजमध्ये आहेत.
हां, अंदाजे सर. 60,000च्या आसपास. ओके.
कमीत कमी पण आहेत, ते 35,000 पण 40,000पर्यंत पण पाहायला मिळेल. त्यानंतर हे फिंगरिंग आहेत मोत्यामध्ये, पोळ्यामध्ये आहेत, काही डिझाईन बनवलेला समोर बघू शकता.
अच्छा.
हे पण काही लाईट वेटमध्ये आहे, 1.5-2 ग्रॅम, 2.5 ग्रॅम, 3 ग्रॅम.
अच्छा, इतकं कमी आहे हे?
हो, याचे ॲडजस्टेबल पण असतात, मला ॲडजस्ट करून तुम्ही घालू शकता असं.
ओके. हे साऊथ इंडियन जास्त वापरतात ना
हो, डिझाईन्स मोत्यामध्ये पण येतात ॲडजस्टेबल,
अच्छा.
मागे असे बनवून घेऊ शकता तुम्ही.
ओके. छान आहे कलेक्शन.
हे मोत्याचे लॉंग डिझाईन्स म्हणजे मोत्याच्या नेकलेसमध्ये हे लॉंग डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळेल. याच्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी पॅटर्नमध्ये म्हणजे असं पेंडन 3 पदर, हो, साऊथ डिझाईन्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळेल.
हे जास्त साऊथला वापरलं जातं ना? छान आहे. किती वेट असेल तरी याचं?
साधारणतः नेकलेसचे वजन 43 ग्रॅमच्या आसपास, 40 ग्रॅमच्या वरतीच आहे, जवळ 4 तोळे प्लस 5 तोळ्याच्या आसपास हे बनवले जातात.
ओके.
हां, अंदाजे किंमत साधारणतः एक म्हटलं ना, हे नेकलेसची वगैरे गेला तर 2.5-3 लाखाच्या जवळपास जाते. विथ सेट वगैरे घ्यायला गेलात तर 4.5पर्यंत बसेल.
अच्छा. अच्छा.
आणि इंडिव्हिज्युअल तुम्हाला दोघांचे ब्रेकअप वेगवेगळ्या पाहायला मिळेल, सोन्याचा, मोत्याचा, माणिकचा, जे असतील स्टोन त्याचा ब्रेकअपसहित तुम्हाला त्याचा डिटेल्स तुम्हाला दिला जाईल बिलावरती.
अच्छा. अच्छा.
ह्या व्हरायटी तुम्हाला आहे अवेलेबल.
Thank you.
तुम्ही लागूबंधूमध्ये येऊन ह्या वस्तू बघू शकता. तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळाल्याच असेल.
लागूबंधू या दादर ब्रांचला नक्कीच भेट द्या आणि आपण एक खूप छान अशी माहिती दिली, छान Collection दाखवलं, त्याबद्दल thank you.
Thank you. Thank you, धन्यवाद.
तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. खूप छान असं मोत्यांचं आपण कलेक्शन पाहिलं. त्याशिवाय आपण पाचू, पोवळं, माणिक याचं सुद्धा कलेक्शन पाहिलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.